हॅलो गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले असणार. मी आजचा व्हिडिओ कंटिन्यू करत आहे आणि आज मी दाखवणार आहे की मशिनरी कशा साफ करल्या जातात आणि कसे कसे पार्ट काढलेले आहे. चला.
हे बघा, इथं खोललं गेलंय मशीन, म्हणजे काढलंय. अय इथं काढ. आता हे साडी आणि जे बी होतं ते काढलं जाईल. इथं मम्मी काढते. इथं मम्मी, इथं जे स्टँड होतं ते सुद्धा खोललं आहे. हे बघा, हे दोन पार्ट आहे आणि त्याच्यावाले असे पाय. अरे एक एक घेऊन जाय. कोण लावले? मी लावली, स्वतःने लावली.
ते वरती ती बघा, ते वरती बघा इथं, त्या बाथरूम जवळ.
हा, हे बघा, असं मशीन आहे. हे सुद्धा खोललं गेलं हे बघा. तर करा. आणि हे काल आम्ही सगळं पुसून घेतलेलं होतं, पुरं मशीन पुसलंय. पडदे जे होते ते सुद्धा लावले गेलेले आहे धुवून. आणि इथं हा दरवाजा आहे काचेचा, याच्यामधून बी बघता येतो, या खोलता सुद्धा येतो. हे बघा, असे पुढे पडदे सुद्धा लावले गेले. आणि याला आता गडी केले जात आहे, जे मशीनवर झाकलेलं होतं. काय म्हणता याला ग? चांगलं सांग.
व्हाईट आल्या गोंड्या असतात, त्याच्यात शिवून शिवून बनवलेला फळ मोठा.
हा, व्हाईट वाला ज्या कोणत्या असतात त्यांना शिवून बनवलेल्या राहतात ते आणि त्याला पट म्हणतात. हे बघा, आता हे पुरं गळी केली करते मम्मी. किती मोठा राहतो, पुऱ्या मशीनला झाकलं जातं याच्याने.
इथं किती चिटकली मी त्याला चिकटपट्टी लावली.
चिटकली आहे
तीनदा तीनदा करंट लागला मला त्याचा.
कुठं?
इथं. वायर वायर हा वायर मोकळी ती.
तरी सुद्धा तिथंच जाते.
हे खोला आहे बघा, हे साफसूफ झालेली दोघं.
त्याचे डबे लावायचे.
त्यांना दोन.
इथं आम्ही पुढे साफसफाई करतोय आणि इथं आजीने करून ठेवलेलं आहे, टाकायची बाकी आहे. मम्मी आले की टाकेल मेथीची भाजी. काय तिचे काळ्या वाटते मिरची सगळं कापून ठेवलेलं आहे. आणि हे बघा माझा भाऊ रात्रीमध्ये किती फणफणात ताप आलेला होता, आता मस्त झोपलाय. रात्री आम्हाला दोघी बहिणींना झोपू दिलं नाही. उठलाय? झोपला नाही? झोप
आजी वरती गेली का?
नाही, पुढे आली.
कोणीतरी.
हा भुताडा खाऊन जातो तुला. हा पाठवते आजी, थांब आजी.
जरा लाव ग.
हा र येऊ तर दे, फटीतून येऊ या. अ आजी कुठे गेली? त्याच्याकडे थांब, तो भुकतोय माझ्याकडे कोणी थांबलं नाही म्हणे. आजी बी गेली म्हणे.
नाही तर झोपलाय म्हणून मी इकडे येऊन बसली.
आण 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 ना.
एका माशाचं तेवढं काय
माझी तिची ट्रॉफी कुठे भेटली होती का?
बारा वाजले, साडेबारा.
हा,
गोबलमध्ये.
त्या कैलास पाटीलमध्ये.
डान्स. हे बघा, अशा प्रकारे हे उडदाच्या पापडाचं मशीन आहे आणि याच्यावर फट आणि साडी झाकलेली होती, ती काढून घेतलेली आहे आणि असं आहे. आता इथं फिटिंग करायची बाकी आहे. याच्याने पापड कट केले जातील. इथं कट करायचं येतं पापडच्या साईडचं गोल, ते लावलं जाणार आहे आणि ते फिट करणार आहे. फिट करायच्या वेळेस मी तुम्हाला दाखवेल. त्याच्यानंतर इथं आहे पुरे दहा पट्टे स्वच्छ करून घेतलेले आहे. आता पुरं मशीन जी घाण बसलेली होती ते पुरे साफ केले गेलेलं आहे मशीन. आणि इकडचं जे मागे स्टँड राहतं छोटंसं, त्याच्यावर पापडचं शीट असतं, त्याला ते लावलं जातं, ते सुद्धा फिट करायचं बाकी आहे. हे बघा, हे आहे ते स्टँड छोटंसं, याच्यावर शीट येतं, म्हणजे इकडच्या साईडने उलटं ठेवलेलं आहे. आणि हे आहे भिजवायचं मशीन, पण इथं भिजवत नाही, इथं बी भिजवतात, पण जर ते मशीन सुरू नसेल तेव्हा, कारण की तेही मशीन भिजवायचं आहे, कांडायचं आहे. पण आम्ही इथलं जे पुढचं जे कांडायचं असतं ते काढलं आहे आणि फक्त भिजवण्यासाठी हे मशीन अलग आहे, वेगळं, आणि ते काढण्यासाठी वेगळं मशीन आहे. दोघी एकच मशीन आहे, पण आम्ही वेगवेगळे केलेले. आता याला खोलू नाही शकत, याच्यावर झाकलेलं हे बघा. आता हे खोल इथं काय आता खालून झाकलेलं आहे म्हणून खोलू नाही शकत. आणि इथं जे आहे इथं आपण तिथून भिजून जे उडदाचं पापडाचं जे पीठ असतं ते कडक राहतं. मग इकडं आल्या की त्याला याच्यामध्ये काढलं जातं आणि चांगल्यापैकी काढलं जातं याच्याने. हे बघा, अशा प्रकारे हे आहे लाकडाचं, याच्याने पीठ दाबलं जातं याच्यामध्ये आणि बा इथून निघतं शीट असं लंब राहतं आणि त्यालाच तोडून त्या या इथं स्टँड जे लागेल म्हणजे हेच त्याच्यावर ठेवून काय म्हणता तेल लावलं जाईल. त्यानंतर इथून आपल्याला इथं जाडबारीक करायची बी ऑप्शन राहतात. हे जे नट आहे हे सुद्धा फिरवता येतात. इकडच्या साईडने सुद्धा आहे, इथं बी आहे, खाली सुद्धा आहे आणि इकडच्या साईडने सुद्धा आहे, या साईड इकडे बी आणि खाली सुद्धा आहे. हे अशा प्रकारे असे मोठे रोल आहे, त्याच्यामधून काय म्हणतात पापडाचं जे शीट असतं ते येतं. जेवढेही पाहिजे असेल तुम्हाला मीडियम, जाड, बारीक त्याच्या याच्याने येतं. आल्या की इथं कट होतो. जेही वेस्ट काय म्हणता पीठ राहतं ते इकडं पडतं, इकडून इथं पडतं आणि हेच परत रिटर्न जातं. जेव्हा मशीन सुरू होईल पापडांचं तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. आणि जेव्हा ते पापड पुढे जातात, असे पुढे जातात आणि जे दहा पट्टे आहे त्याच्यामध्ये फिरता. हे बघा, इथं असे दहा पट्टे आहे आणि हे आहे कागद ज्याच्यावरून इकडं सुद्धा पट्टा आहे हा, हे बघा. आणि इकडूनच असं फिरून येतं पापड आणि खाली पडतो आणि इकडून परत तिकडं जाऊन परत असं असे पेपर सगळ्यांकडे तिकडच्या बाजूने बी आहे, इकडच्या बाजूने बी आहे. आणि शेवटच्या दहाव्या पट्ट्यावर आले की इथं ताट असतं, जे ज्यांचे पापड असेल त्यांनी पापडची घडी घालून त्यांच्या त्यांच्या घरी घेऊन जायचं. हा जो शेवटचा पट्टा आहे इथून पापड बाहेर निघतात आणि इथं ताट ठेवलं जातं मोठं आणि ज्यांचे पापड आहे त्यांनी बसून आपले पापड गोळा करायचे. असं पूर्ण मशीन आहे हे बघा.
याला पुरं स्वच्छ केलेलं आहे. हे कांडायचं मशीन आहे, हे जे आहे कांडायचं मशीन आहे. त्याच्यानंतर पुढे गेले की हे जे आहे हा दरवाजा आहे, हा खुलतो सुद्धा. बघा अशा प्रकारे हा जो दरवाजा असतो तो खुलतो. खाली कडी आहे आणि इथं जर काही पापडांचं काही असेल, अडकले बिडकलेले असेल काही असेल, इथून सुद्धा बघता येतो. आता बंद करूया. पुढे गेले की इथं काचेचा दरवाजा आहे, याच्यामधून बी बघता येतो, याला खोलता सुद्धा येतो. हे बघा असे पट्टे आहे. इथं बी काही झालं की बघता येतं आपल्याला. पुढे असं पुऱ्या पडद्याने झाकलेलं आहे, कारण की धूळ बसून जाते. इथं चक्का आहे म्हणून धूळ लवकर बसून जाते, म्हणून असे पडदे लावून घेतलेले धुवून पुढे सुद्धा लावले गेले. असं पुरं मशीन आहे. जेव्हा फिट करेल ते मशीन फिट करायला घेतील तेव्हा सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. आणि हे स्टँड आहे शेवाळ्यांचं आणि हे बांबू आहे ज्याच्यावर शेवाळ्या, जाड शेवाळ्या, बारीक शेवाळ्या आणि मॅगी अशा प्रकारे बांबू आहे, त्याच्यावर सुकवले जातात. आणि इथं जे स्टँड होतं ते सुद्धा खोललंय. हे बघा अशा प्रकारे खोलून घेतलेले, पुरे पार्ट अलग अलग करून घेतलेले. आणि हा आहे पलंग, म्हणजे खोलून ठेवलेला आहे पलंग. जर हिवाळ्यामध्ये जर ओले असेल पापड, इकडून ओले पापड निघत असतील तर इथंच तो पलंग फिट करायचा आणि तिथून इकडं पलंगावर टाकायचे, ज्याच्याने लवकर सुकून जातात. आणि त्या पलंगाचे पाय इथं आहे. हे बघा, हे आहे शेवाळ्यांचं मशीन. इथं बी भिज हे भिजवायचं मशीन आहे. याच्यात आता हे ठेवलेलं भिजवायचं मशीन आहे. इथं भिजवलं जातं एवढ्या याच्यामध्ये. तिथून ते भिजवल्यानंतर इथून टबमध्ये पीठ काढलं की इथं टाकलं जातं आणि इथून खाली जाळी लागते, अजून लावलेली नाही आहे. आणि तो हा जो पंखा आहे इथं जाळी लावली जाते, हे खोलून याला जाळी लावली जाते, जाड बारीक जशी बी आहे तशी. आणि या पंख्याने ते जेव्हा बाहेर निघतात शेवाळ्या तेव्हा तो पंखा त्यांना सुकवायचं काम करतो. हे सुद्धा फाट जे दरवाजे आहे छोटे छोटे ते सुद्धा खोल, हे बघा अशा प्रकारे हे खोलून जातात.
हे असं पुरं शेवाळ्यांचं मशीन आहे. याच्यामध्येच मॅगीसुद्धा केली जाते, जाड शेवाळ्या बी केल्या जातात आणि बारीक शेवाळ्या बी केल्या जातात. आणि या बारीक शेवाळ्या जाड शेवाळ्याचे जे ओलून आणलेले असतात ते गहू, त्यांच्या ही आहे गाळणी, ज्याच्यामध्ये शेवाळ्यांचे जे गहू असतात ओलून आणलेले, वर खालचा जो म्हणजे वेगळा रवा काढला जातो आणि जो कोंडा असतो तो वरतीच राहून जातो. इथं अजून गाळणी लावलेली नाहीये, हे बघा इथं गाळणी लागते, त्याच्यानंतरच सुरू होईल मशीन. अशा प्रकारे मशीन अजूनही झाकून ठेवलेले, अजून म्हणजे पुसून ठेवलेले पण झाकून ठेवलेले, कारण की डबल पीठ नाही उडायला पाहिजे म्हणून. आणि हे पुरं मशीन आम्ही पुरं साफ केलेलं आहे अशा प्रकारे. आता आलो आहे स्मार्ट बाजारामध्ये, मी, माझी बहीण आणि माझे पप्पा खरेदी करण्यासाठी. चला आता जाऊया.
इथे आलीच नाही. स्मार्टफोनला आम्ही आलोच नाही. आम्ही मेगा मार्टला गेलो होतो.
इथं तेल आहे.
काय घ्यायचं का? दोघं बसले असते, दोन चार रील्स आधी पाहायला गेलाय.
हे बघा किती मस्त राधाकृष्ण, शिवाजी महाराजांच्या अशा मूर्त्या आणि तिकडे सुद्धा आहे.
किल्ली तुझा वाला ड्रेस बघ.
आलेलो आहे राजस्थानी स्वीट मध्ये. आहे नाही, शिवशक्ती पावभाजी.